नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, गेल्या चार ते पाच दिवसापासून Digras पोस्ट ऑफिसमध्ये हाहाकार चालू होता, याने कलोळ चालू होता. याची कुणकुण घराणेशाही न्यूजच्या संपादकांना लागली असता घराणेशाही चॅनल त्या ठिकाणी पोहोचलेला आहे. नमस्कार पोस्टमास्टर सर.
नमस्कार नमस्कार.
सर, प- प- चार पाच दिवसापासून थोडी परेशानी चालू आहे आपल्या पोस्ट ऑफिसमध्ये. पब्लिक त्रस्त झालेलं आहे आणि तो काय रोल संपला म्हणतात, रजिस्टर करायचं असते, कोर्टाचे मॅटर असतात, काही लिमिटेशन असते नोटिसाचे, त्यामुळे प्रॉब्लेम जाते सर. त्यामुळं काय करायचं, याच्यात काही पर्याय मास मार्ग असेल तर सांगा सर.
ॲक्च्युली काय झालेलं आहे की आपलं पूर्ण भारतामध्ये जे ॲडव्हान्स पोस्टल टेक्नॉलॉजी सॉफ्टवेअर जे आहे चार ऑगस्टला लॉन्च झालेलं आहे आणि ह्या प्रॉपर सॉफ्टवेअरच्या लॉन्चिंगमुळे हे सगळं जे व्यवहार आहे ते काही दिवसानंतर जलद गतीनं होतील.
हां हां हां. हां.
पण सुरुवातीला हे व्यवहार जे आहे हे सध्या नेटवर्क सर्व्हरच्या इश्यूमुळे किंवा काही टेक्निकल इश्यूमुळे ते व्यवस्थित होत नाही आहे.
हो. हो. हां.
तर ऑनलाईन झाल्यामुळे आम्हाला इथं बुकिंग करताना त्रास होत आहे.
हां हां. हां.
त्याबद्दल डिपार्टमेंटतर्फे आम्ही सगळ्या कस्टमरची आमच्या आम्ही माफी मागतो आणि एक आम्ही नोटीस बोर्ड सूचना पण लावलेली आहे.
हां हां हां.
याच्यामध्ये वरून जसे जसे सूचना येत आहे आम्हाला त्याच्या हिशोबाने आम्ही कारवाई करत आहे.
बस सर, आता याच्यामध्ये थोडंसं ते मागं जमता ते आपण ते ओबीसीचा काय म्हणतो ना, युपीसीचा ते शिक्के मारून देत होतो आपण, असं काही देता येत नाही का सर पुरावा आपण?
U P U P C he system department of पोस्टमध्ये बंद झालेली आहे आणि मॅन्युअली तुम्हाला आम्ही कोणतीही प्रकारची रिसिप्ट देऊ अशा प्रकारच्या कोणत्याच ऑर्डर्स आम्हाला सध्या नाही आहे.
हो हो हो. हो. अच्छा, धन्यवाद सर. आणि त्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन चौकशी केली असता की बा चार पाच दिवसापासून का चालू आहे का, त्यांना तो त्यांचं म्हणणं असं पडलं होतं की बा ते रोल जे असते, रोल रजिस्टर पावती आपण घेतो ते स्लिप, तर ते रोल संपला. रोल रोल संपला तर तुम्ही मागणी का नाही केली वरिष्ठाला? हे तुमचं नेहमीच आहे Digras पोस्ट ऑफिसचं. त्यामुळं लोक त्रस्त झाले. त्या ठिकाणी वकील लोक काही हजर होते, त्या त्या त्याचे त्याला म्हणतो आपण होमी तुम्ही चालू होत त्यांची, किंवा रजिस्टर पावती देत नाही. अरे पोच पावती रजिस्टर पोस्टाला द्यावं लागते, कोर्ट मानत नाही त्याशिवाय, कोर्टात त्याची पोस्ट दाखवावं लागते, आम्ही रजिस्टर केलेली नोटीस दिलेली. तर तो त्याच्याबद्दल त्यांचं बरेच बातचीत चालू असताना घराणेशाहीचे संपादक त्या ठिकाणी गेले आणि पूर्ण शूटिंग घेतले आणि पोस्ट मास्टर त्या ठिकाणचे अग्रवाल सर यांना विचारणा केली, त्यांनी त्याचं उत्तर दिलं. मित्र, बाईट दिलेली आहे. त्याशिवाय पोस्ट ऑफिसमध्ये पोस्ट ऑफिसचा टाइम नऊचा आहे, साडेनऊला चालू झालं पाहिजे, साडेदहाला येतात, कधी कधी अकरा वाजतात. ते याच्यात आहे मॅडम, ते नवीन आहे, ते याच्यात आहे, हे चालणार नाही. याला दिरंगाई म्हणतो, याला हायगाई म्हणतो. यामुळं ग्राहकांची परेशानी होते. दुसरा मुद्दा असा आहे महत्वाचा, लाईन गेल्यानंतर ऑनलाईन काम बंद राहते, सगळी सिस्टीम ऑनलाईन झालेली आहे, ते काम बंद राहते. एवढं मोठं पोस्ट ऑफिस आहे, त्या ठिकाणी इन्व्हर्टर का करत आहोत तुम्ही? जनरेटर आहे बंद आहे, इन्व्हर्टर घ्या ना, लाईन गेली की चालू झालं पाहिजे, जसं बँकमध्ये असतात.
हे सुविधा करा. सुविधा तुम्ही पोस्ट मास्टरची जबाबदारी आहे. वरिष्ठांना पाठवायचं जिल्हा लेवलला, जिल्हा लेवल विदर्भ लेवलला पाठवते, राज्य लेवलला पाठवते. केंद्राचं का ऑफिस आहे तुमचं, केंद्र गव्हर्नमेंटचं पोस्ट ऑफिस आहे. विश्वसनीय सेवा आहे पोस्ट ऑफिस म्हणजे. एकच राहिली तो विश्वसनीय. बँका बऱ्याच पाहिल्या आपण, गुंडाळल्या, बँकेची फसवणूक होत आहे, पण पोस्ट ऑफिसमध्ये कधी फसवणूक झाली आता आतापर्यंत ऐकायला भेटलं नाही आणि होणार बी नाही. कारण ते केंद्र गव्हर्नमेंटचा खा खाता आहे तो इंग्रजाच्या काळाच्या अगोदरपासूनचा खाता आहे तो. म्हणून त्या खात्याचा त्याला काय म्हणतो आपण, विश्वास गमावू नका. आणि पोस्ट मास्टरनी त्याच्यावर आपला समाधान व्यक्त बाईट दिलेली आहे, आपण ते पाहता मित्र. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, Maharashtra, India.